बंगालच्या उपसागर भागातही मराठ्यांच्या लढाऊ नौका फिरत होत्या. दर्यासारंग कान्होजी आंग्रेंची दहशत लंडनपर्यंत पोहोचली होती. बंगालच्या उपसागरावर नियंत्रण मिळवण्यासाठी तेथील इंग्रज, डच आणि पोर्तुगीज जहाजाशी लढा देण्यासाठी कान्होजी आंग्रेंनी अंदमान बेटावर आपला नाविक तळ उभा केला. अंदमान बेटावरचा हा पहिला नाविक तळ होता. कान्होजी आंग्रेंच्या या व्यूहरचनेने कलकत्ता, पॉंडिचेरी, मद्रास येथून जाणारी इंग्लिश, डच जहाजे मराठ्यांच्या टप्प्यात आली. जंगजंग पछाडूनही इंग्रजांना सरखेल कान्होजींचा पराभव करता आला नाही. दुर्गम अशा अंदमान निकोबार बेटामध्ये वेगाने जाऊन लढणाऱ्या मराठी जहाजाचा पाठलाग करण्यासाठी गेलेल्या इंग्रज नौका तेथे जलसमाधी घेत होत्या. त्यांच्या भीतीने इंग्रजांनी कान्होजींच्या मराठा आरमाराला समुद्री चाचे म्हणून घोषित केले होते. कोकणचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कान्होजींच्या बंदोबस्तासाठी आलेले अनेक इंग्लिश दर्यावादी मारले गेले. मेधाजी भटकर आणि मायनांग भंडारी यांच्या मदतीने कान्होजींनी संपूर्ण भारताच्या किनारपट्टीवर राज्य केले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेल्या आरमारामुळे व दर्यासारंग कान्होजी आंग्रेंच्या शौर्यामुळे भारताच्या तिन्ही समुद्र किनारपट्टीवर आपले वर्चस्व टिकून आहे.